अरे अण्णा लवकर फोन माझा, उशीर होतोय, मला बाहेर जायचंय. आण लवकर.
आले. हे धरा. मी म्हणते असं काय काम आहे तुम्हाला बाहेर जायचंय?
आता आहे ना, तू चांगल्या कामाला अशी हटकणी लावी जाऊ नकोस. आणि सांगायचंच झालं तर तुला सांगून जाणारच होतो मी.
हम्म.
आज तालुक्याला महिला तक्रार निवारण समितीचा मोठा मेळावा असतो, त्याचं अध्यक्षस्थान मला दिलेलं आहे.
बर.
तिथं प्रमुख पाहुणा मी आहे आणि माझं व्याख्यान आहे, म्हणून जायचं.
खरंच? अगो बाई, तुम्ही तर बरेच हुशार आहेत.
हुशार उगच बोलावतात का मला? अहो, अशा महिलांच्या अडचणी मी अशा सोडवतो. नुसत्या एखाद्या महिलेकडे मी जर असं डोळ्यांनी पाहिलं ना या, तरी मला कळतं त्या महिलेची काय अडचण आहे.
हम्म. असं त्या महिलांची अडचण कळते तुम्हाला आणि ह्या महिलेची अडचण कशी कळणार?
हा हा
एक तोळ्याचं गंठन करायचंय मला एक वर्षापासून.
अरे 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 बघा तुझे विचार. एक तोळ्याच अगं
बाय जोडवे चेंज करायचे आहेत.
सोन्यासारखा माणूस म्हणजे शंभर किलोचं सोनं तुझ्या पदरात टाकलंय देवानी.
कुठं आहे कुठं?
माझं वजन शंभर आहे, एवढं शंभर किलो सोनं सोन्यासारखा माणूस देवानी तुझ्या पदरात दिलाय, तरी तुला किंमत नाही म्हणती एक दहा ग्रॅम सोन्याचे तू गंठन मागती. असं असतंय वय कुठं? मी जातो आणि तेवढं महिलांच्या तक्रारी काय आहेत हे बघून येतो. मला जाऊ दे आता तू.
ऐका ना, तुम्ही मला बघायला आले होते ना, तेव्हा माझी बहीण, माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या असा काय नवरा केला काय की गरीब घांगुवानी दिसतोय.
हा बोल. हा
पण मला आत्ता कळलं तुम्ही लयच हुशार आहेत. असा शांतीत क्रांती करतात.
असं आहे होय. तुझी ती मैत्रीण आणि बहीण कुठं असते आता?
मैत्रिणीचं बहिणीचं लग्न झालं, जा कोणते काम आहेत बघा.
हा का, बरं बरं. त्यांना मी किती हुशार आहे एकदा सांगितलं असतं मग
नाही नाही, आता कळल त्यांना, तुमचे काम बघून कळल ना.
कळलं ना. बरं बरं, निवांत त्यांना बी सांगू मग. बरं येतो मी तेवढा, घराकडे लक्ष राहू दे.
लवकर या.
हा.
घरातल्या पण स- काय म्हणतात ना, निवारायच्यात संकट.
सकाळी तो मित्र भेटला होता.
प्रेम आहे कुठं काय करत आता?
हा, पाट्यावर त्याच्या मैत्रिणीची वाट बघत होता.
मग आली का मैत्रीण?
अरे काय मैत्रीण आली, तिची आई आली तिथं.
मग अरे बाप,
आईला लय हो. अ चेअरमन कुठं
अरे काय करता तुम्ही इथं
आता काय आणतात ते
बसला होत?
आता? कुठं तुला काय सांगू, आमचा जरा नाजूक विषय आहे, तिकडे जावं लागतं आम्हाला.
नाजूक
नाजूक विषय
हो,
कुठं काय विषय?
काय नाजूक विषय?
अरे ते मराठी शाळेच्या पाठीमागे ते झाड नाही का, तिथं ते ब्युटी पार्लर बाई येणार आहे, तर तिच्या सोबत वाद वाद नाही, संवाद संवाद
ह
संवाद संवाद.
आईला
संवाद म्हणजे चर्चा करण्यासाठी थोडस आम्ही जात असतो.
चेअरमन मानलं राव तुम्हाला.
हा मग
मी म्हणतोय तुमची बायको ह्या नाजूक विषयाला असं भेटायला परमिशन देते कस काय?
अरे बायकोला काय माहितीये, माणूस हुशार असावा लागतो. बाई माणसाला असं येड्यात काढता आलं पाहिजे, ती एक कला आहे.
कालाय
असं आत्ता बायकोला मी येड्यात काढून आलोय.
आयला पण चेअरमन धन्य आहे तुम्ही, धन्य आहे तुमची बायको.
मग
हा, नाहीतर या बाळू भाऊची बायको नुसतं संडासला जरी गेले डबडं घेऊन तरी बायको व्हिडिओ कॉल करते.
मग हा
हा, कुठे गेले कुठे गेले पाठवा मला, दाखवा लोकेशन पाठवा, लाईव्ह
म्हणजे सेल्फी पाठव.
अरे
दाखवा, फोटो पाठवा व्हॉट्सअपला.
हे आता कशाला तू माणसात इज्जत घालतो, गप ना.
आहे ते आहे.
म्हणजे खरं टॉयलेटला गेलेत का नाही याचा सुद्धा प्रूफ द्यावा प्रूफ द्यावा लागतो.
नाही काय तर त्यांना ते ते आपल्या दरवाजाचा फोटो काढून पाठवावा लागतो, बादलीचा बिदलीचा दबडाचा गाव आहे ना बघ दाखवलो त्यांना, स्टाईलच्या फारशी दिसले ना पांढऱ्या बिंढऱ्या
हा हा
बस ना आता क- किती इज्जत घालतो राव.
तेव्हा त्यांना बरं वाटत.
सगळं दाखवावं लागन तरी वहिनीचा विश्वास बसणार नाही खरं टॉयलेटला गेलते का.
बस. हा, आता चालायचं आता, पण तुम्ही त्या बाबतीत लय लकी हा.
नशिबान म्हणायचं तुम्ही.
नशिबान नशिबान भाग्यच घेऊन आले तुम्ही. म्हणजे काय वायला येड्यात काढता आणि काय तुमचं स्किलच म्हणावं लागेल.
बरं
ते तुमच्या कुणा शिका बायकोला कसं येड्यात काढायची ते.
हा, तुम्ही क्लासेस चालू करा ऑनलाईन, मी तर म्हणतो.
बरं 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 आता बरं बरं आता आम्ही जातो, जरा आमची वेळ झालेली आहे ती भेटीची.
नाजूक विषयाला हात घालायचे.
नाजूक विषयातला हात घालायची नाही बोलण्याची.
या या
बर, चला चेअरमन चेअरमन बाकी चेअरमन आहे बुवा.
आता चेअरमन समोर माझी इज्जत घालायची होती का तुला?
चालायचं, विषयाला विषय निघाला ना.
बरं झालं तुला इथंच विषय सापडला भाऊ. चला आता आपलं पण.
चला मग काय.
ऐक ना मी काय म्हणतो, हा तू आहे ना ते मराठी शाळा नाही का आपली, त्याच्या पाठीमागं तिथं चिंचच झाड नाही बाई. हा तिथं ये. आ तिथं कोण पाहतंय, ये तिथं. आता नेहमीच आपण तिथं भेटत नाही का. आणि मी तुझ्यासाठी मोठी कॅर कॅडबरी आणली बघ, ती पन्नास रुपयाची सिल्क. हा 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 अजून पंधरा मिनिट लागते मला तिथं यायला. हा ये पंधरा मिनिटात ये तिथं. हो चालेल.
शाळेच्या मागं भेटायचं काय, शाळेच्या मागं चिंचेचं झाड काय, भेटायला अजून पंधरा मिनिटं काय.
अय, अरे काय आहे?
अहो सरपंच, गावात काय चाललंय माहिती आहे का तुम्हाला?
काय रे, काय झालं?
एक इसम एका इसमीला भेटायला पन्नास रुपयाची सिल्क कॅडबरी घेऊन आपल्या मराठी शाळेच्या मागं चिंचेच्या झाडाखाली भेटायला चाललाय.
हा गंठ्या, ते इसम्या जाऊ दे नि इसमी जाऊ दे, आपल्याला काय घेणं आहे? आपल्या मागे कमी काम आहेत का?
अहो पण त्या इसमाचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि त्या इसमीचं पण ऑलरेडी लग्न झालंय, मग तिला नवरा आहे आणि ह्या इसमाला बायको आहे.
हा, अरे म्हणजे वेगवेगळे आहेत का काही?
हा,
म्हणजे याची बायको वेगळी, तिचा नवरा वेगळा.
तिचा नवरा वेगळा,
अरे इस्मान इसमी कोण आहे ते असे इस्मान इसमी?
चेअरमन आणि दुसरं कोण,
आणि ती इसमी
ब्युटी पार्लर.
आयला अरे काय करावं या चेअरमनच आता ब्युटी पार्लर का?
हा ना, मी काय करू बरं?
गंठ एक आयडिया कर तू, समजा जरा गंमत कर त्याची इकडे, कळलं का?
हा आणि झालं.
आता होणे आनंद <laughs> चेअरमन.
हो चेअरमन बाई, इकडे कुठे हिंडता तुम्ही?
काय म्हणता भाऊजी? काही नाही, काम आहे जरा.
तिकडे तुमच्या कुंकवाला आग लागली ना.
काय झालं?
अहो तुमच्या कुंकवावर आहे ना गोमाशी बसली, गोमाशी, आणि ती आहे ना तिच्या पायाने असं तुमचं अख्खं कुंकू इसकटून टाकती.
असं समजून असं सांगा ना, हे काय गोमाशी कुंकून काय नून,
हो आता कळालं नाही तुम्हाला?
मला नाही कळालं.
अहो तुमचे चेअरमन आहे ना, म्हणजे एक वेळ बॉर्डरला गेले असते युद्धाला तरी जमलं असतं, पण गावात नेमके अतिरेक्यांच्या तावडीत सापडले.
अतिरेक्यांच्या तावडीत सापड.
कान करा इकडं.
हा असंय व्हय, बघतेच आता मी त्यांच्याकडं.
आणि सरपंच म्हणले असंच करा.
विषयच नका काढू आता तुम्ही, मला सगळं समजलंय.
येऊ का मग?
या तुम्ही.
काय लावलंय हे? डोक्यावर परिणाम झाला काय?
या झाडाला मी धरलंय.
झाडाला धरलंय?
मराठी शाळेच्या झाडावर असते मी मागच्या.
शिकती का काय तिथे एक दोन?
नाही नाही, लेकर शिकताना बघत ये.
मग अरे अरे जागेवर रे तू काय जा- असं काऊन करते तू?
या झाडाला सोडित नाही आता मी. हम्म, हम्म,
अरे हिच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय राव काहीतरी.
हो बाळ भाऊ,
अयो
डोक्यावर.
अरे बाळे बघ रे, हिला काऊन येड्यावणी करते? हिला दवाखान्यात न्यावं लागेल त्या मानसोपचार तज्ञाकडे.
बहुतेक हिला झपाटलेलं दिसतंय.
बाळ भाऊ, अबे प्रेमासारखं झालं यांना पण.
हा,
प्रेमासारखं
मग
तसं काय नसतंय, हे मानसिक रोग असतो, मानसिक.
मानसिक नाही.
हो चेअरमन, ते प्रेमाला खैस लागलो होता खैस.
मग
प्रेम्याचं जाऊन द्या, ती आपले रखमा आजीची सून आहे का ती, तिला असं तिच्यासारखं लागलं होतं.
हम्म हम्म.
मग तिचे ते लिंब दुपारी सगळं उतरिलं, बहुतेक तिचे निघालं आणि हिच्यात घुसलेलं दिसतंय ते मराठी शाळा पाठीमागचं.
हा
अरे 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 कुठं जे दुनिया चंद्रावर चालली परंतु तुम्ही कुठे इथं? असं काही नसतो, हा मानसिक रोग असतो.
बघा ना तिच्यात.
हिला अँब्युलन्स बोली तुम्ही दवाखान्यात नेतो.
अयो बघा,
रात्री उरावर बसल्यावर मुंडकं दाबल्यावर कळन.
अयो चेअरमनचं काय खरं नाही आता,
हा काय नसतंय असं.
चेअरमन जीवानिशी खेळू नका तुम्ही. काय हा लय अवघड असतं यांचं.
साधा नाही ये, लई खर्च याला आता.
हा, कायचा खर्च आणि काय, आता मी अँब्युलन्स बोलितो आणि डॉक्टरकडे नेतो हिला, असं काय नसतंय.
हो रिपोर्ट नॉर्मल येते, रिपोर्ट नॉर्मल येते, नॉर्मल काही नाही तुम्हाला काय.
अय कामल्या, चल चल आपलं बाबा.
हो बाबू, ए बाबू, ए मम्मी, चेअरमन
चेअरमन तुम्ही काहीतरी बघा,
अरे आता काय कुठं झाला बुवा, हे काय करावं हिचं आता?
सहजसाची निघणार नाही आता बाहेर ये.
लिंबू आणा,
लिंबू आणा.
लय त्रास देऊ नका झाडाला. हो हो बाबू.
नारळ आणा.
हम्म. सोडित नाही आता मी या झाडाला.
काय सरपंच काय सांगायचं तुम्हाला, रातभर नुसता घरी तमाशा आहे. ते बायको नुसती रातभर नुसती घुमती, झोप येऊ द्यायना काय व्हायना, नुसता वैताग आणून सोडलाय. अख्खं गाव नाव ठेवायला लागले. काय म्हणते त्याला इड- तिला वेळेच्या दवाखान्यात न्या, काय म्हणतात गोळ्या चालू करा, काय म्हणतात करंट द्या. आता तुम्हाला तर माहीत असतं ना हे काय असं बाहेरचं आहे ते काय खरं नसतंय. हे मला पक्क माहिती आहे, तुम्हाला पक्क माहिती आहे. आता तुम्हीच या आणि तिला समजून सांगा भाऊ, मी तर परवा वैतागून गेलोय.
आईले लयच मोठा विषय झाला राव ह्यो. आता काय करावं, अक्कलच बंद झाली.
नाही तर काय.
चेअरमन ठीक आहे, तुम्ही वा पुढं, मी येतो आवरून मग.
हम्म
हा
हा या भाऊ तेवढं आता बघा तुम्हीच.
हा ना.
अरे ए, अरे तो काय झालंय तुला, काहून अशी येडेवाणी करती तू?
हम्म.
अख्खं गाव नाव ठेवायला लागलंय. काय म्हणते चेअरमन बाईला काय झालंय, काय म्हणते तिच्या डोक्यावर परिणाम झालाय, चव जायला लागली. अशी येडेवाणी करू नको तू.
हा.
ऐक माझं, दवाखान्यात नेतो तुला, दवाखान्यात जाऊ.
हा. लिंबू आणा. हम्म. नारळ आणा.
काय नाही दवाखान्यातून तुला गोळ्या आणतो.
हम्म. हम्म. हम्म.
आयला हे फार आता वैताग झाला गाडी.
हम्म.
आता काय करावं आणि काय मला कळा हे तर काय मला पटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हिचं वेगळंच चाललंय काहीतरी.
हम्म.
उगं काही खूळ डोक्यात घेतलं का मनावर असा परिणाम होतो आणि माणूस तसं वागतं, बाकी काही नसतंय.
हम्म. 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 आ. हम्म.
काय त्रास होतोय का?
आ. हम्म.
बघा भाऊ सरपंच तुम्ही आले बरं झालं. हे काय चाललंय तुम्हीच बघा आता.
आईले परिस्थिती बिकटच झाली राव.
काय बिकट झाले राव, मला तर काय भरोसा नाही अशा गोष्टीवर. म्हणतोय दवाखान्यात चालला तर ती दवाखान्यात येत नाही आणि नुसतं खायचं म्हणती. परात भर ख- भात खाल्लाय तिने. आणि वरणाचं काय सांगत सांगू सरपंच तुम्हाला, पळी बिळी नाही, कळशीनीच वरण पिती.
अहो भूक लागली असेल राव.
आ, काय भूक लागली आता म्हणती स्वयंपाकाला काय केलंय, स्वयंपाक बनवा. आता काय अं, कुठून आण.
म्हणजे एवढं खाऊन परत म्हणते स्वयंपाकाला काय केलंय?
हा स्वयंपाक, हा स्वयंपाक अजून बनवा.
आईले अवघडच झालं राव हे.
आता एखादी बायच बघावं लागेल स्वयंपाक करायला.
आईले पण कशामुळे झालं असेल बरं?
आ, काय झालंय मला काय कळणार राव सरपंच, हे माझा तर काही विश्वास नाही. तुम्हीच बघा बा, तुम्ही तुम्हीच समजून सांगा नाही तर बघा.
कुठलं आहे कुठलं आहे?
मराठी शाळाच्या मागच्या झाडावर आहे मी.
मराठी शाळेच्या मागच्या झाडावर आहे. कळालं का तुम्हाला?
आता हे झाड मला आवडलंय.
मला तर काय समजा ना बा सरपंच याच्यातलं, तुम्हीच बघा काय असं.
चेअरमन तुम्ही एक काम करा,
लिंबू आणा,
हा
तुम्ही एक काम करा, तुम्ही मराठी शाळेच्या झाडामागे जायचं बंद करा.
मा बोला ना आता. आता माझा काय संबंध सरपंच इथं, मी गेलो न गेल्यामुळं काय होईल?
असं का?
नारळ आणा.
आता आता मी सांगू का काय संबंध?
हा हा
हा ते ब्युटी पार्लर काय येत असते तिथं? हा
अरे ते झालं मग सरपंच, पण त्याचा आणि याचा काय संबंध?
असा कसा संबंध नाही?
मग
तुम्ही त्या झाडापाशी जायचं बंद करा, हे ऑटोमॅटिक झाड सोडून देईन.
हम्म.
म्हणजे काय काय मला काय अजून तुम्ही जरा
तुम्ही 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 त्या झाडाकडे जायचं बंद करा. ब्युटी पार्लरला घेऊन हे भूत लगे झाड सोडून देईन. बघा कसं तकलीफ देते भूत.
अरे भूत बीत असतं वय सरपंच कुठं, असं काय नसतं.
बघा भाऊ, तुम्हाला जर जाय जायचं असलं झाडाखाली तर जा भाऊ आपल्याकडे.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक, ऐका ना, ते ब्युटी पार्लरला नाही भेटत मी तिथं जाऊन, पण या असं काही भूतबीत नसतंय काही.
नक्की नाही जाणार?
नाही जाणार.
भूता भूता दे सोडून झाडाला. भूत ऐकत बरं का आपलं. भूता सोड. सोडलं का? सोडलं? हे काय सोडलं ना राव. बघा बटन दाबला लाईट आली राव.
कस काय झालंय सरपंच?
आता तुम्ही जर शिस्तीत ऐकून घेणार असेल तर सांगतो, नाही तर जातो बाबा.
नाही नाही सांगा सांगा सांगा.
तुम्ही असे रिॲक्ट नाही व्हायचे.
नाही नाही नाही
ते काय आलं, ते गांठ्याने सांगितलं तुम्ही त्या ब्युटी पार्लरला भेटायला त्या शाळेमागच्या झाडामागे जातात. मग आता मी सांगितलं बाबा बाई साहेबांना ह्या चेअरमनला कुठंतरी आवरायला पाहिजे, म्हणून आता तुम्ही त्या झाडाकडे जाऊ नये म्हणून आम्ही हे सगळं नाटक केलं होतं.
हा असे होय, म्हणजे हे सगळं नाटक चालू होतं तर.
नाहीतर काय, असे कुठं भूतन बीत असतात का राव? असे कुठं भूत बाधा कधी बघितली का जगात तुम्ही? हे सारं थोतांडे खोटं आहे सगळं.
तुमचं खरं आहे तुम्ही म्हणता ते सरपंच, पण मला आता एक काम करावं लागेल, मला दुसरं झाड बघावं लागेल.
काय?
हा.